काय?
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुले सर, तसेच प्रमुख पाहुणे पांडुळे सर, माझे शिक्षकवृंद आणि ड्रायव्हर मामा, तसेच माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, शिक्षकांचं आणि शिष्याचं हे नातं कसं, म्हणजे सगळे नाते शिक्षकांनी शिक्षकाला, म्हणजे मुलगा आणि शिष्य, शिष्य किंवा शिक्षक यांच्यामध्ये जे नातं असतं, जो आपल्याकडून म्हणजे शिकवला जाणारा जो विद्यार्थी असतो तो आपल्या टीचरला आपल्या आईच्या रूपात पाहतो, पॅरेंटच्या रूपात पाहतो. आणि आपण जर आपल्या आईने जर आपल्याला चापट मारली आणि तर ती दुसऱ्या सेकंदालाच ती आपल्याला जवळ घेते आणि कुरवाळते, आपल्या म्हणजे मुलाचे लाड करते. तसे शिक्षकांचं सुद्धा असं तसंच असतं. ते आपल्याला जे बोलतात, ते म्हणजे मारतात, ते कशासाठी मारतात की आपल्या चांगल्यासाठीच मारतात, की आपल्या मुलाला सगळं काही व्यवस्थित आलं पाहिजे. अक्षर अक्षर हमें सिखाते, शब्द शब्द का अर्थ बताते, कभी प्यार से कभी डांट से, जीवन जीना हमें सिखाते, ऐसे होते हैं हमारे गुरु. धरती कहती अंबर कहते यही तराना, धरती कहती अंबर कहती यही तराना, गुरु आप ही हो पावन तू नूर है, जिसने रोशन हुआ सारा जमाना. इस सारे जमाने को रोशन करने का काम गुरु करते. और सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे आपले टीचर सांगतात ते सगळ्यांनी व्यवस्थित ऐकून घ्यायचं आणि आपल्या जीवनात यशस्वी व्हायचं. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम असतो आणि अखंड वाहणारा झरा असतो. म्हणजे कुंभार जसा मातीला आकार देऊन मडकं घडवण्याचं काम करतो, शिल्पकार जसा दगडाला आकार देऊन मूर्ती बनवण्याचं काम करतो, तसं शिक्षकाचं काम असतं की ह्या मातीरूपी याच्यापासनं खूप असं वटवृक्ष त्याला बहरलेलं पाहायचं असतं. आपला विद्यार्थी एखाद्या सरकारी पोस्टवर असावा, ISI अधिकारी असावा, कलेक्टर असावा, कुणी आर्मी ऑफिसर असावं, डॉक्टर असावं, इंजिनियर असावं, असं प्रत्येक शिक्षकांना अशी अपेक्षा असते की मी जो विद्यार्थी मी घडवतो तो नक्कीच आयुष्यात यशस्वी होवो, असे सगळ्या विद्यार्थ्यांकडून शिक्षकांच्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा तुम्ही नक्कीच पूर्ण करता असं मला वाटतं. चालायला नाही चालायला शिकवतो, चालायला नाही चालवायला शिकवतो, बोलायला नाही बोलून दाखवायला शिकवतो, खायला नाही खाऊ द्यायला शिकवतो, विश्वास मिळायला नाही टिकवायला शिकवतो, आत्मसन्मान घ्यायला नाही कमवायला शिकवतो, पैसा कमवायला नाही दान करायला शिकवतो, शिक्षण शिकायचं नाही शिकवून द्यायला शिकवतो, प्रेम मिळवायला नाही वाटायला शिकवतो, नाती तोडवायला नाही जपायला शिकवतो, आधार घ्यायला नाही द्यायला शिकवतो, आयुष्य फक्त घ्यायलाच नाही तर ते जगायला शिकवतो, तो म्हणजे असतो गुरु. अशा या गुरुपौर्णिमेला अशा गुरुपौर्णिमा आपल्या शाळेत विद्यार्थ्यांनी आम्हाला फुलाची पाकळी देऊन खूप चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट केली, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार. गुरु असतो कीर्तीचा ध्यास, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. अशा आपल्या गुरुवर्यांनी आपल्याला जो चांगला मार्ग दिलेला आहे. गुरु हे असतात, गुरु हे कोणत्याच विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव करत नाही, सर्वांना समान वागणूक देतात, सर्वांना सारखे शिक्षण देतात. आपल्या म्हणजे घरट्याच्या खाली पक्षी जे असतात, चिमणी जी असती ती आपल्या पंखाखाली सगळे पक्षी म्हणजे दुसऱ्यांपासून संरक्षण करण्यासाठी लपून ठेवते. तसेच आपले जे गुरु असतात ते सुद्धा आपल्याला इतर बाह्य जगाबरोबर कसं फेस करायचं ते आपल्याला शिकवतात. सर्वांचे मनपूर्वक पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे आभार. Thank you.